स्वर्गीय देवराम कारभारी शिंदे फाऊंडेशन संचलित समर्थ सावली चतुर्थ वर्धापन दिन. अनाथ, निराधार, एकल पालकत्व या बालकांसाठी ठाणगाव, तालुका सिन्नर येथे सुरू केलेल्या समर्थ सावली बाल संगोपन केंद्राला सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी चार वर्ष पूर्ण होत आहेत. त्यानिमित्त चतुर्थ वर्धापन दिनाचे आयोजन करण्यात आले आहे. त्याप्रसंगी आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. नाशिकचे खासदार माननीय राजाभाऊ वाजे यांच्या शुभ हस्ते आणि शिवसरस्वती फाउंडेशन सिन्नरचे अध्यक्ष माननीय इंजिनियर सीमंतिनी माणिकराव कोकाटे यांच्या अध्यक्षतेखाली हा चतुर्थ वर्धापन दिन सोहळा साजरा होत आहे. प्रमुख अतिथी सह्याद्री युवा मंचचे अध्यक्ष उदयभाऊ सांगळे, सिन्नर इथले पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड, सेवानिवृत्त पर्यवेक्षक विलास वाळुंज सर, राष्ट्रवादी सिन्नरचे तालुकाध्यक्ष संतोष कदम, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक श्रीकृष्ण घुमरे, राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते राजाराम मुरकुटे, सामाजिक कार्यकर्ते सिद्धेश पवार, मुख्याध्यापक पाडळ इथले S B Deshmukh sir, rotary club Gondeshwar संस्थापक सतीश नेहे, सामाजिक कार्यकर्ते आदिनाथ शिंदे, ए टी अण्णा शिंदे, अमोल काकड, पाताळेश्वर विद्यालयाचे अध्यक्ष चंद्रभान रेवगडे, नाथ कृपा स्टोन क्रेशरचे संचालक सागर शेठ गोडसे, लिव्ह यंग डेव्हलपर प्रायव्हेट लिमिटेडचे अक्षद जाधव, सामाजिक कार्यकर्ते डी जी मुठाळ, भाजपाचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब हांडेसर, भारतीय कामगार सेनेचे चिटणीस बाळू शिवाजी काकड, राष्ट्रवादी सिन्नरचे तालुकाध्यक्ष ॲडव्होकेट संजय सोनवणे, केदार क्लिनिकचे डॉक्टर पी एस केदार, राष्ट्रवादीचे सरचिटणीस दिनेश धात्रक, शिव ऑटोमोबाईल्सचे संचालक उमेश काकड, भोले इलेक्ट्रॉनिक्सचे संचालक रणजित केदार, शिवकृपा फॅब्रिकेशनचे संचालक भगवान शिरसाट, सामाजिक कार्यकर्ते तृप्तिदा काटकर, सेवानिवृत्त मुख्याध्यापिका माननीय मृदुला राजे मॅडम. स्थळ ठाणगाव, सिन्नर ठाणगाव रोड, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. वेळ रविवार दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी पाच वाजता. निमंत्रक श्री पांडुरंग कारभारी शिंदे, श्री उत्तम कारभारी शिंदे, श्री संतू तुकाराम शिंदे, इंजिनियर रामनाथ तुकाराम शिंदे, राजेंद्र पांडुरंग शिंदे, डॉक्टर युवराज शंकरराव शिंदे, सचिन उत्तम शिंदे, इंजिनियर प्रवीण आनंदा शिंदे, चिरंजीव सुयश जयराम शिंदे, डॉक्टर शंकरराव कारभारी शिंदे, आनंदा कारभारी शिंदे, डॉक्टर हरीश रामचंद्र शिंदे, दत्तात्रय रामचंद्र शिंदे, विजय रामचंद्र शिंदे, राहुल उत्तम शिंदे, आर्मी इंजिनियर श्री प्रशांत आनंदा शिंदे, मयूर शंकरराव शिंदे, कुमारी सीमंतिनी जयराम शिंदे. स्वागतोत्सुक राष्ट्रवादी काँग्रेस सिन्नरचे कार्याध्यक्ष आणि स्वर्गीय देवराम कारभारी शिंदे फाउंडेशनचे अध्यक्ष श्री जयराम देवराम शिंदे, स्वर्गीय देवराम कारभारी शिंदे फाउंडेशनचे उपाध्यक्ष अशोक खताळ सर, समर्थ सावली व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष नितेश चंद्रभान दातीर, समर्थ सावली व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष भगीरथ कचरू रेवगडे.